जमदाडे कुटुंबियाच्या माध्यमातून शिवनेरी उद्योग समूहातून आपण एक येत्या वीस तारखेला जत तालुक्यामध्ये नवीन प्रकल्प चालू करतोय. जत तालुक्यामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी आल्यानं बऱ्याच ठिकाणी शेतकरी शेती उद्योगधंदा मोठ्या प्रमाणात करत आहे. त्याच्याचबरोबर जोडधंदा म्हणून गाय आणि म्हैस पालन करून आपल्या कुटुंबाचे आर्थिक स्तर उंचावण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांना कुठंतरी हातभार लागावा म्हणून आपण या ठिकाणी दूध संकलन केंद्र येत्या वीस तारखेपासून एम I D C जतमध्ये चालू करत आहोत. या दूध संकलनाच्या उद्घाटनासाठी आमचे तांबेवाड्याचे म्हातारबा देवाचे पुजारी ईश्वर तांबे आणि आमच्या बाळूमामाचे पुजारी अमोल बंडगर महाराज यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय. आणि या कार्यक्रमासाठी सोनाई उद्योग समूहाचे प्रमुख माननीय दशरथरावजी मानेसाहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व अधिकारी सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तरी जत तालुक्यातील शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी विनंती आहे. त्याचबरोबर एकवीस तारखेपासून एम I D सीच्या प्लॉट नंबर नऊमध्ये आपण दूध संकलन त्या ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी मिळून चालू करणार आहे. हे दूध संकलन गाय आणि म्हैस दोन्ही पद्धतीचं दूध संकलन आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना योग्य फॅट, त्यांचा येणारा फॅट, येणारं मोजमाप आणि त्यांचं बिलही दर महिन्याच्या पाच तारखेला, पंधरा तारखेला आणि पंचवीस तारखेला त्या त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती निश्चितपणानं जमा करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. कोणत्याही प्रकारे शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही याची काळजी आम्ही निश्चितपणाने घेऊ. तरी यात आज तालुक्यात जवळपास चार ते पाच लाख लिटर दूध संकलन आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या बाहेरच्या ठिकाणचे काही ठिकाणी संघ आहेत, बाहेरच्या राज्यातले काही दूध संघ आहेत, काही जण शेतकऱ्याची लुबाडणूक करतात. आपण तसं कोणत्याही प्रकारे शेतकऱ्याची लुबाडणूक न करता चांगल्या पद्धतीनं दर देऊन त्यानं केलेल्या कष्टाचा मोबदला निश्चितपणानं या शिवनेरी उद्योग समूहाच्या माध्यमातून दिला जाईल. दोन चार महिन्यानंतर दूध किती गोळा होतं हे समजल्यानंतर याच एम I D सीमध्ये आपण दुधापासून निर्मिती करणारे दही, ताक, लोणी, लस्सी, श्रीखंड, आम्रखंड, पनीर असे जे दुग्धजन्य पदार्थ आहे ते सुद्धा शिवनेरी ब्रँड नावानं आपण करून या ठिकाणी या तालुक्यामध्ये शेतकऱ्याला हातभार लागावा आणि या तालुक्यातल्या आणि काही लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा वा या उद्देशानं हा उद्योग आपण चालू केलेला आहे. तुमच्या सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व सहकारी, पत्रकार बंधू, आमच्या प्रत्येक व्यवसायामध्ये या ठिकाणी व्यवसाय मोठ्या होण्यामध्ये आपला सर्वांचा हातभार आहे. याही व्यवसायाला आपण हातभार लावून या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात आणि या कार्यक्रमाला यावे अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.